प्रेम प्रकरणातून तरुणाची निर्घृण हत्या. सांगली फाटा येथे प्रेम प्रकरणातून तरुणीच्या नातेवाईकाने धारदार शस्त्राने तरुणाचा निर्घृण खून केला. याबाबतची पोलिसांनी दिलेली माहिती अशी. मयत तरुणाचे नाव संकेत संदीप खामकर, वय वर्ष 19, राहणार पाडळी, तालुका हातकणंगले असे असून त्याचे पेठवडगाव येथील एका मुलीशी प्रेमसंबंध होते. त्या मुलीच्या नातेवाईकांचा शिरोलीतील बुदले मंगल कार्यालयात बारशाचा कार्यक्रम होता. संकेत हा मुलीला भेटण्यासाठी गावातील मित्राला सोबत घेऊन शुक्रवारी 8:30 वाजण्याच्या सुमारास बुदले मंगल कार्यालय येथे आला. मुलीच्या नातेवाईकांना हे समजल्यानंतर संकेत व नातेवाईकांच्यामध्ये जोरदार वाद झाला. या वादातून नातेवाईकांनी त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून त्याला ठार मारले. ही घटना शुक्रवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या तरुणावर हल्ला होत असताना त्याला रोखण्यासाठी कोणीच आले नाही. संकेतसोबत असणाऱ्या मित्रालाही नातेवाईकांनी दमदाटी करून त्याला ठार मारण्याची धमकी दिली व त्याचा मोबाईल काढून घेतला. घाबरलेल्या अवस्थेत संकेतचा मित्र तेथून पळ काढून शिरोली फाटा येथे येऊन अनोळखी व्यक्तीच्या मोबाईलवरून गावात फोन करून घडलेली घटना सांगितली. संकेतच्या नातेवाईकांनी घटनास्थळी येऊस तोपर्यंत संकेत जागेवरच रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्याला मदतीस कोणीच आले नव्हते. संकेतला वेळीच उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असते तर त्याचा जीव वाचला असता. संकेतचे आर्मीत जाण्याचे स्वप्न होते. तो लेखी, शारीरिक व मैदानी परीक्षेत पास झाला होता. फक्त वैद्यकीय तपासणी राहिलेली होती. संकेत 5 वर्षाचा होता त्यावेळी त्याच्या वडिलांचे निधन झाले. त्यानंतर संकेतची आई ही संकेतला सोडून तिच्या माहेरी निघून गेली. त्यानंतर आजपर्यंत संकेतचा सांभाळ त्याची आजी व चुलत्याने केलेला होता. संकेतच्या खुनाची बातमी पाडळी गावात खळबळ उडवणारी होती. शिरोली MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे.